बातमी पुण्यातून. बांगलादेशी नागरिकांच्या तपासात पुणे कनेक्शन समोर आलंय. सुमन गाजी या बांगलादेशी आरोपीकडे दोन देशांचे पासपोर्ट सापडले होते. गाजीने दोन हजार चौदा साली पुण्यात पासपोर्ट बनवल्याचं नाशिक पोलिसांच्या तपासात उघड झालेलं आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. नाशिक पोलिसांकडून आतापर्यंत नऊ बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आलेली आहे.
एकूण आठ आरोपी पहिल्या वेळेस अटक करण्यात आले होते. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान अजून एक आरोपी निष्पन्न झाला आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. एकूण नऊ आरोपी झाले. त्यातील एका आरोपीकडे भारताचा पासपोर्ट मिळालेला आहे. त्या दृष्टीने तपास सुरू आहे. तो पासपोर्ट त्यांनी दोन हजार चौदामध्ये पुणे येथून बनवलेला आहे. तो पासपोर्ट बनवण्यासाठी त्याला कोणी मदत केली आणि त्यांनी काय काय डॉक्युमेंट दिले याबाबत तपास करीत आहे. अजून त्यांचे कोण कोण साथीदार आहेत ते आपण तपास करत आहोत. त्या तपासादरम्यान एक मिळालेल्या माहितीवरून आपण एक अटक केलेला आहे. तसंच अजून कोणी मिळत आहे का ते त्याचा तपास सुरू आहे. मिळाल्यावरती अटक करून त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीतून अजून कोणी निष्पन्न होते का याचा आपण तपास करणार आहोत.